नमस्कार मंडळी, मी पूनम तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण नवरात्री स्पेशल मस्त असे उपवासाचे पराठे कसे बनवायचे ते बघतोय. तुम्ही याच्या आधी उपवासाचे भरपूर पदार्थ ट्राय केले असतील, पण असे उपवासाचे पराठे याच्या आधी कधीच खाल्ले नसतील. अगदी बनवायला सोपे आहेत, अगदी झटपट असे तयार होतात आणि अगदी कमी साहित्यात असे पराठे तयार होतात. तुम्ही ह्यातला एक जरी पराठा खाल्ला तरी पोट अगदी मस्त भरतं, बाकी दुसरं काहीच खाण्याची गरज पडत नाही. इतके मस्त असे आपले हे पराठे तयार होतात. नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. चला तर मग इथे जास्त वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला उपवासाचे पराठे बनवण्यासाठी मी इथे मीडियम साईजचे तीन बटाटे छान असे बॉईल करून घेतलेले आहेत, मस्त असे उकडवून घेतलेले आहेत बटाटे. तर आपल्याला हे बटाटे खिसून घ्यायचे आहेत. तर इथे एक मोठा बाउल घेतलेला आहे, बाउलमध्ये आपल्याला हे बटाटे खिसून घ्यायचे. तर बटाटे की आपल्याला हे खिसूनच घ्यायचे, तुम्ही इथे स्मॅश करून घेऊ नका, कारण स्मॅश करून घेतलं तर काय होतं, आपण जेव्हा पराठे थापून घेतो तेव्हा त्याच्यामध्ये थोडेसे काही बटाट्याचे तुकडे उरतात, त्यामुळे आपल्याला पराठे थापून घेताना प्रॉब्लेम होतो. त्यामुळे आपल्याला हे बटाटे आहेत ते अशा पद्धतीने छान खिसूनच घ्यायचे आहेत. तर आता इथे मस्त बटाटे खिसून घेतलेत. आता आपल्याला याच्यामध्ये बाकीचं सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला मिरची टाकून घ्यायची. तर इथे तीन ते चार मिरच्या घेतलेल्या आहेत, मिरची छान अशी कुटून घेतलेली आहे. थोडासा एक चमचा इथे मी चिली फ्लेक्स घेतलेले आहे, तुम्ही इथं चिली फ्लेक्स स्किप करू शकता तुम्ही जर जास्त तर तिखट खात नसाल तर. त्याचबरोबर एक चमचा जिरे घेतलेले आहेत, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे. त्याचबरोबर उपवासाला जर खात असाल तर तुम्ही ह्याच्यामध्ये कोथिंबीर वापरू शकता. तुमच्यात जर कोथिंबीर चालत नसेल तर तुम्ही इथं कोथिंबीर सुद्धा स्किप करू शकता. त्याचबरोबर अर्धी वाटी इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि इथे एक वाटी वरईचं पीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला एक वाटी आपल्याला ह्याच्यामध्ये वरईचं पीठ ॲड करायचंय, लागलं तर नंतर ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं आपण पीठ ॲड करून पीठ छान मळून घ्यायचंय. त्याचबरोबर दोन चमचे इथे दही घेतलेलं आहे. दही टाकून आपल्याला हे पीठ व्यवस्थित छान असं मिक्स करून पीठ मळून घ्यायचंय. पीठ मळताना आपल्याला ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाहीये, जे बटाट्याचं मॉइश्चर आहे त्याच्यामध्येच आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही पीठ अगदी मस्त मळून घेतलेलं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी इथं बघू शकताय, अशा पद्धतीने पीठ आपल्याला लागणार आहे. तर आता आपल्याला पीठ छान मळून झाले, आता आपल्याला लगेचच ह्याचे पराठे बनवून घ्यायचे आहेत. तर पराठे बनवण्यासाठी इथं अशा पद्धतीची एक जाड अशी प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे, त्याच्यावरती मी हे पराठे थापून घेणार आहे. तुम्ही हे केळीच्या पानावर सुद्धा थापू शकता किंवा तुम्ही कपड्यावर जरी थापलं तरी हे पराठे होतात छान, पण फक्त काय होतं जेव्हा पराठे आपण भाजून घेतो तेव्हा ते थोडेसे त्या कपड्याला चिपकले जातात, त्याच्यामुळे इथे हे अशी जाड प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. प्लास्टिकच्या पिशवीवरती हे पराठे पटकन निघले जातात. तर इथे अशा पद्धतीने प्लास्टिकच्या पिशवीला छान तेल लावून घेतलं, सगळ्या साईडला व्यवस्थित असं तेल पसरवून घेतलं, पिठाचा गोळा घेतला आणि अशा पद्धतीने हाताला सुद्धा थोडंसं तेल लावून अशा पद्धतीने आपल्याला हे पराठे आहेत ते असे मस्त थापून घ्यायचे आहेत. तर तेल लावल्यामुळे पिशवीला काय होतं, अगदी ते मस्त असे व्यवस्थित थापले जातात आणि हाताला सुद्धा चिपकलं जात नाही. तर अशा पद्धतीने हे पराठे आपल्याला मस्त असे थापून घ्यायचे आहेत. पराठे थापून घेताना जास्त मोठ्या साईजमध्ये नाहीत आपल्याला बनवायचे, मीडियम साईजमध्येच हे पराठे मस्त असे बनवून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकताय तुम्ही अगदी छान असा आपला हा पराठा थापून झालेला आहे. अगदी मस्त व्यवस्थित असे आपले पराठे आपले हे होत आहेत. तर हाताला थोडंसं तेल लावल्यामुळे काय होतं, हाताला पण हे पीठ चिपकलं जात नाही आणि अगदी व्यवस्थित असे पराठे आपल्याला थापलायला सोपे पडतात. तर हे मस्त असा पराठा इथं थापून झालेला आहे. बघू शकताय तुम्ही मीडियम साईजमध्ये हा पराठा बनवलेला आहे. आता आपल्याला हे पराठे मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकताय तुम्ही अगदी छान असा आपला हा पराठा झालेला आहे. तर इथे पराठे भाजून घेण्यासाठी पॅन छान गरम करून घेतलाय. पॅनवरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं सुरुवातीला आणि मस्त आता आपल्याला थापून घेतलेला पराठा आहे तो ह्याच्यावरती टाकून घ्यायचा आहे. तर आपल्याला पिशवीवरती जे थापून घेतलेला पराठा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने हातावरती काढून घ्यायचा आहे आणि मस्त असं आपल्याला पॅनवरती टाकून मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे पराठे मस्त भाजून घ्यायचे आहेत. इथे बघू शकताय तुम्ही अगदी स्लो गॅसवरती आपल्याला हे पराठे दोन्ही साईडने भाजून घ्यायचे आहेत. तर पराठ्याची इथे एक साईड भाजलेली आहे, बघू शकताय तुम्ही इथे अगदी मस्त कुरकुरीत अशी होईपर्यंत भाजून घेतलेले. किती छान असा कलर आलेला आहे, बघूनच किती मस्त टेम्पटिंग वाटत आहे. अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला पराठे भाजले तर खाताना सुद्धा खूप छान लागतात. तर इथे पराठ्याची एक साईड भाजून दुसरी साईड सुद्धा अगदी मस्त दोन ते तीन मिनिटं भाजून घेतली. स्लो गॅसवरती हे भाजून घ्यायचे, त्यामुळे ते काय होतात अगदी कुरकुरीत होतात आणि मस्त व्यवस्थित सगळ्या साईडने भाजले जातात. तर अशा पद्धतीने मस्तच आपला हा पराठा भाजून झालेला आहे. आता आपण राहिलेले सर्व जे पराठे आहेत ते आपण अशा पद्धतीनेच बनवून घेऊया. तर इथे मस्त कुरकुरीत असे आपले हे उपवासाचे पराठे इथे बनवून तयार झालेले आहेत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे पराठे बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.
पूनम रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा.